नमस्कार, तुमचं RT online या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. अंगणवाडी सेविका आणि अंगणवाडी मदतनीस यांच्या प्रोत्साहन भत्त्यासंदर्भात कालच एक महत्त्वाचा GR शासन निर्णय आला आहे. ही एक आनंदाची बातमी आहे आणि आपण या GRमध्ये काय आहे ते सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर लगेच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ न घालवता या नवीन GRबद्दल माहिती घेऊया. अंगणवाडी सेविका आणि मदतनीस प्रोत्साहन भत्ता नवीन GR. तुमच्यासमोर हा GR आहे, जो काल म्हणजेच 24 जून 2025 रोजी निर्गमित झाला आहे. हा GR एकात्मिक बालविकास सेवा योजनेमधील अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांच्या प्रोत्साहन भत्त्याच्या निकषांमध्ये सुधारणा करण्याबाबत आहे. हा निर्णय महाराष्ट्र शासनाच्या महिला व बाल विकास विभागाकडून घेण्यात आला आहे. प्रस्तावना. एकात्मिक बालविकास सेवा योजनेची अंमलबजावणी करण्यासाठी राज्यात 553 प्रकल्पांअंतर्गत अंगणवाडी सेविकांची 11,669 पदे आणि अंगणवाडी मदतनीसांची 11,669 पदे अशी एकूण 22,338 मानधनी तत्वावरील पदे मंजूर आहेत. या योजनेची प्रभावी अंमलबजावणी होऊन बालकांमधील कुपोषणाचे प्रमाण कमी करणे, पूर्वशालेय शिक्षणाचा दर्जा सुधारणे इत्यादी बाबींचे गुणात्मक मूल्यमापन करून पात्र ठरणाऱ्या अंगणवाडी सेविकांना प्रोत्साहन भत्ता लागू करण्यास संदर्भ क्र. 1 मधील शासन निर्णयानुसार मान्यता देण्यात आली होती. हा प्रोत्साहन भत्ता ऑक्टोबर 2024 पासून लागू करण्यात आला होता. मात्र पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये निकषानुसार गुणांकन करणे शक्य होत नव्हते. त्यामुळे प्रोत्साहन भत्त्याच्या निकषांमध्ये सुधारणा करण्याबाबत आणि धोरणात्मक अंमलबजावणीमध्ये सुधारणा करणे आवश्यक असल्यास त्या संदर्भात निर्णय घेण्यासाठी संदर्भ क्र. 1 मधील 4 ऑक्टोबर 2024 रोजीच्या शासन निर्णयानुसार माननीय मंत्री महिला व बाल विकास यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती गठीत करण्यात आली होती. याच अनुषंगाने सदर समितीच्या 28 मे 2025 रोजीच्या बैठकीत प्रोत्साहन भत्त्याच्या निकषांमध्ये बदल करण्यासंदर्भात विचारविमर्श करण्यात आला. एकात्मिक बाल विकास सेवा योजना आयुक्तालय, नवी मुंबई यांनी संदर्भ क्र. 2 मधील पत्रान्वये सादर केलेल्या प्रस्तावास अनुसरून अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांच्या प्रोत्साहन भत्त्याच्या निकषांमध्ये बदल करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. शासन निर्णय. एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांच्या प्रोत्साहन भत्त्याकरिता संदर्भ क्र. 1 मधील 4 ऑक्टोबर 2024 रोजीच्या शासन निर्णयामध्ये विहित करण्यात आलेले निकष आता रद्द अधिक्रमित करण्यात आले आहेत. त्याऐवजी अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांना प्रोत्साहन भत्ता देण्यासाठी अंगणवाडी केंद्राकरिता खालीलप्रमाणे नवीन निकष विहित करण्यास शासन मान्यता देण्यात आली आहे. या निकषांच्या आधारे पात्र ठरणाऱ्या अंगणवाडी केंद्रांमधील अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना प्रोत्साहन भत्ता अनुज्ञेय राहील. प्रोत्साहन भत्त्याचे नवीन निकष. यापुढे प्रोत्साहन भत्त्यासाठी खालील 10 निकष विचारात घेतले जातील. 1. समुदाय आधारित कार्यक्रम CBO. दरमहा किमान 2 समुदाय आधारित कार्यक्रम घेणे आणि त्यांची पोषण ट्रॅकरवर नोंद घेणे आवश्यक आहे. बऱ्याच सेविका कार्यक्रम घेतात, पण पोषण ट्रॅकरवर नोंदणी करण्यास विसरतात, ज्यामुळे त्यांचा प्रोत्साहन भत्ता अडकतो. 2. घरपोच आहार THR. दरमहा नोंदणी झालेल्या एकूण लाभार्थी संख्येच्या 90% लाभार्थ्यांना 25 दिवस THRचे वाटप होणे गरजेचे आहे. 3.
3 ते 6 वर्ष वयोगटातील बालकांचे पूर्वशालेय शिक्षण नोंदणी झालेल्या एकूण बालकांच्या 80% बालकांची किमान 16 दिवस उपस्थिती असणे गरजेचे आहे. 4. गरम ताजा आहार HCM. 3 ते 6 वर्ष वयोगटातील नोंदणी झालेल्या एकूण बालकांच्या 80% बालकांना दरमहा 21 दिवस आहाराचे वाटप करणे. 5. आरोग्य दिवस VHSND. दरमहा एका VHSND कार्यक्रमाचे आयोजन करणे आणि त्याची पोषण ट्रॅकरवर नोंद घेणे. 6. सॅम अतितीव्र कुपोषित आणि मॅम मध्यम कुपोषित बालके. अंगणवाडीमधील सॅम व मॅम बालकांचे प्रमाण मागील महिन्याच्या तुलनेत कमी झालेले असणे. 7. SUDW अतितीव्र कमी वजन आणि MODW मध्यम कमी वजन बालके. SUDW आणि MODW असलेल्या बालकांचे प्रमाण प्रकल्पाच्या सरासरीपेक्षा कमी असणे. 8. HCM गरम ताजा आहार व THR घरपोच आहार नोंदी पोषण ट्रॅकरवरील दरमहा अहवाल अद्ययावत असणे. 9. स्थूल लठ्ठ बालके. स्थूल लठ्ठ बालकांचे प्रमाण प्रकल्पाच्या सरासरीपेक्षा कमी करणे. 10. खुजी बालके. खुजी बालके यांचे प्रमाण प्रकल्पाच्या सरासरीपेक्षा कमी करणे. प्रोत्साहन भत्त्याचे दर. पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनवर उपलब्ध होणाऱ्या माहितीनुसार अंगणवाडी केंद्राचे प्रतिमाह मूल्यांकन करण्यात येईल. उपरोक्त नमूद 10 निकषांपैकी किमान 7 निकष पूर्ण करणाऱ्या अंगणवाडी केंद्रातील अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना खालीलप्रमाणे प्रतिमाह प्रोत्साहन भत्ता अनुज्ञेय राहील. अंगणवाडी केंद्राकरिता किमान पात्र निकष संख्या. अंगणवाडी सेविकांना अनुज्ञेय प्रोत्साहन भत्ता रु. अंगणवाडी मदतनीसांना अनुज्ञेय प्रोत्साहन भत्ता रु. 7 1400 700 8 1600 800 9 1800 900 10 2000 1000. प्रोत्साहन भत्त्याची अंमलबजावणी. अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांना 1 ऑक्टोबर 2024 पासून प्रोत्साहन भत्ता अनुज्ञेय करण्यात आला आहे. त्या अनुषंगाने उपरोक्त सुधारित निकषांच्या आधारे परिगणना करून 1 ऑक्टोबर 2024 पासून प्रोत्साहन भत्ता देण्याची कार्यवाही आयुक्त, एकात्मिक बालविकास सेवा योजना यांनी करावी. सदर आदेश माननीय मंत्रिमंडळाने 30 सप्टेंबर 2024 रोजीच्या बैठकीत घेण्यात आलेल्या निर्णयाच्या अनुषंगाने माननीय मंत्री, महिला व बालविकास यांच्या अध्यक्षतेखालील समितीने घेतलेल्या निर्णयानुसार निर्गमित करण्यात येत आहे. या प्रोत्साहन भत्त्यासाठी येणारा अतिरिक्त खर्च मागणी क्रमांक X 1 2236 पोषण आहार 0 2 पोषक अन्न व पेयांचे वितरण 101 विशेष पोषण आहार कार्यक्रम 080 5 अंगणवाडी सेविका अतिरिक्त राज्य हिस्सा 100% 2236194502 मंजुरी या लेखाशीर्षाखालील उपलब्ध तरतुदीमधून भागवण्यात येईल. हा शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या maharashtra.gov.in ची लिंक या संकेतस्थळावर उपलब्ध आहे आणि तो डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात येत आहे. अशा प्रकारे 24 जून 2025 रोजी प्रकाशित झालेला हा महत्त्वाचा GR अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्या प्रोत्साहन भत्त्याच्या निकषांमध्ये सुधारणा करण्याबाबत सविस्तर माहिती देतो. या व्हिडिओतून आपण याबद्दलची संपूर्ण माहिती जाणून घेतली आहे. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट्स आणि माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी जर तुम्ही RT online या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर लगेच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.